नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत गावाला. अगदी गावाकडचा परिसर छानच, डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं आमचं गाव. सूर्यनारायण उगवलेला आहे. सकाळच्या पारीचा नाश्त्याचा टाईम झालेला आहे. बैलं आहेत, गुरं आहेत, घोडी आहेत. ह्या बैलांचं नाव आहे तुफान आहे, राणी आहे, गुरु आहे आणि आहे ही सगळी मुलं. खूप छान बैलगाड्याची शर्यतीची बैलं आहेत. घोडीसुद्धा बैलांपुढं पळायला जाणारी. हे पहा, बैलगाडा चाललेला आहे आणि त्यांचा सत्कार करून बैलांचा निघालेला आहे. ते झाल्यानंतर छान बैलगाड्या शर्यतीमध्ये बैलं पळतात आणि भारीच सगळ्यांना वाटतं हे. यात्रेमध्ये खूप सारे मजा करतात. पण आता सकाळच्या पारी आम्हाला करायची आहे मिसळ. आता मिसळ करायची म्हटल्यावरती त्याला मसाले आणि चूल पेटवलेली आहे. छान असे चुलीला जाळ घातलेला आहे आणि टोप ठेवून त्याच्यात तेल ओतलेलं आहे. अगदी भन्नाट जिभेवर चव रेंगाळणारी मिसळ होणार आहे आणि तीसुद्धा चुलीवरची. पहा, आता तेल तापायला ठेवलेलं आहे चुलीवरती. त्याच्यात कढीपत्ता, जिरी, मोहरी अशी फोडणीला घातलेलं आहे. अगदी भन्नाट रेसिपी म्हणतात तशीच होणार आहे. आता कांदा पाच सहा कांदे असे कापून बारीक घातलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला छान प परतायचे आहेत. गावाकडे आम्ही सगळी मिळून अशी पंचवीस तीस माणसं आहोत. तेवढ्या माणसांना मिसळीचा बेत करायचा आहे. मिसळ ही आमच्या गावची शान आहे. पुणे जिल्ह्याची पुणेरी मिसळ पहा करून चुलीवरची. कधीही तुम्ही गावाला गेलात तर नक्की अशी करून पहा. आता ही टॅमॅटोही पाच सहा घातलेले आहेत कापून, ते सुद्धा छान परतायचे आहेत तेलामध्ये. चुलीवरची चव काही न्यारीच असते आणि गावाकडची ओढही खूप छान असते.
गावाकडे की गेले का असं काही चुलीवरचं पदार्थ खायला खूप मजा येते सगळ्यांना आणि मेजवानीच म्हणायचं, सगळी एकत्र येऊन आपण पदार्थ खातो त्याला मजाच काही और असते. आता अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. तीन चार कांडे आहेत लसणाचे आणि मोठं असं अद्रक घेतलेलं आहे. ते सगळं आता छान परतून घ्यायचं आहे आणि मसाले घातलेत, हळद, घरगुती मसाला, मिसळ मसाला आणि छान कलर देणारा बेडगी मसाला किंवा काश्मीरी मसाला आणि गरम मसालासुद्धा आहे त्याच्यामध्ये घरगुती. आता छान वाटण केलेलं होतं, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण त्याच्यातही घातलेलं आहे वाटायला. आणि वाटण कसं केलं तुम्हाला सांगू का? चुलीमध्ये कांदे भाजायला घातले आणि खोबरंसुद्धा चुलीच्या आगेवरती भाजलेलं होतं, त्याची चव काय वेगळीच लागते. आता छान मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत तेल सुटेसपर्यंत. चुलीकडे बसायला ह्या सगळे आमचे नातेवाईक आहेत. पहा, ती सुद्धा छान हलवते मिसळीचा मसाला. तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायची मटकी शिजून घेतलेली आहे, कुकरला एक शिट्टीच फक्त घेतलेली आहे. मटकी आणि वाटाणा. मटकी अर्धा किलो आहे आणि पाव किलो वाटाणा. मिसळीमध्ये जास्त मटकी वाटाणा लागत नाही, फक्त मिसळीचा कट हाच भारी व्हायला लागतो. सगळेजणी बसलेले आहेत, मजा करत आहेत आणि इकडे तिकडे गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत आणि छान मस्त मजा करतायत. आता पहा परिसर किती सुंदर हिरवागार सुद्धा दिसतो आहे आणि डोंगर झाडी हेही खूप छान वाटतात. गावाला कधी गेलं तर निसर्गाच्या रम्यामध्ये, सानिध्यामध्ये किंवा मस्त असं राहायला तर आवडतंच, पण मजाही तेवढीच करतात. आता छान आपलं मिसळीमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. जेवढा आपल्याला मिसळीचा कट पाहिजे तेवढं ओतून घेतलेलं आहे.
पातळच असतं, मिसळीचा कट दाटसर नसतो, असं पातळ सारखं अशी मिसळीचं कट करून घ्यायचं आहे. कलरही इतका भन्नाट आलेला आहे, डोळ्यात जसा काय बसलेलं जसा काय अगदी लाल तवंग येते, त्याला म्हणतात तरी. आता वरून खडे मीठ घातलेलं आहे, ते सुद्धा चवीनुसार. चुलीचा जाळ कमी केलेला आहे, उकळी छानपैकी आलेली आहे आणि तरीसुद्धा मस्त आलेली आहे. आपली मिसळ आता होतच आलेली आहे, कलरही भारीच आलेला आहे आणि खायला चवही तेवढीच छान देणार आहे. आता छान हलवते पहा, उकळी तर भारीच भन्नाट आलेली आहे आणि मिसळही आपली तयार झालेली आहे. मैत्रिणी पहा, गावाकडची मिसळ तुम्हाला अशी करायची असली तर नक्की करून पहा, चुलीवरती छानच लागेल आणि जिभेवर चव रेंगाळणारी अशी मिसळ होणार आहे. आता मिसळीसाठी लागणार आहे शेव आणि पापडी, ती सुद्धा अशी एक दीड किलो घेऊन आलेले आहेत आणि छान मिक्स करायचं आहे एकत्र. आता आपण वाढून घेऊ. मिसळ झालेली आहे, ताट वाढायला घेतलेलं आहे, कट ठेवलेला आहे, वाटाणा मटकीची उसळ ठेवलेली आहे, कांदा, लिंबू, मिरची आणि पाव असं सगळं वाढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती कटाच्या मटकीच्या कटामध्ये आपण घालायची आहे शेव आणि पापडी. अशी मेजवानी तर कधी पाहिली का तुम्ही गावाला? नक्की करी पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी गावाकडची मिसळ तोंडाला चव देणारी आणि सगळ्यात म्हणजे सगळ्यांमध्ये बसून खायला मेजवानीच वाटते. आता सगळी नाश्ता करायला बसलेले आहेत आणि मिसळीची तारीफ करत आहेत. नक्कीच त्यांनाही सुद्धा आवडलीच आहे आणि तुम्हालाही सुद्धा आवडेल. पहा मैत्रिणी, तुम्ही अशी करून आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही हा व्हिडिओ शेअर करा, गावाकडची पुणेरी मिसळ. आता बसलेली आहे खायला, त्यांच्या प्रतिक्रिया बघू आपण. काय वाटतंय त्यांना मिसळीबद्दल? छान झालेली आहे म्हणतात, हसून मस्त गप्पा गोष्टीच केलेले आहे, लाईक केल करतायत आणि सुंदर झालेली आहे आणि मस्त गप्पा गोष्टी हशा चाललेला आहे. इतकी खाण्यामध्ये दंग झालेले आहेत आणि गप्पामध्ये पण दंग झालेले आहे. मिसळीचा बेत भारीच झालेला आहे. पाव आणि मिसळ पाव तर आपल्याला विकतच आणतो आपण, पण मिसळ घरी बनवतो, त्याच्यामुळे आपल्याला खूप छान वाटतं आपण काही बनवून कोणाला खायला घालतोय. आणि एवढ्या सगळ्या माणसांमध्ये आपण मिसळीचा बेत केलेला आहे, भन्नाट झालेलाच आहे. पहा, तुम्हाला आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि गावाकडच्या परिसरामध्ये गुरंढोरं किती छान वाटत आहेत. असा परिसरामध्ये मिसळ करून पहा आणि नक्की तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा. आणि तुम्हालाही ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते मला सांगा. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा का ही गावाकडची मिसळ कशी झालेली आहे. अगदी तोंडाला चव देणारी आणि माणसांमध्ये सगळ्या रमत गमत खाणारी. बाय मैत्रिणींनो.